आव्हान नाही. तुझ्या नेत्याचं वरी पानदान वाजले, खाली बी वाजून जाते, काही टेन्शन नाही.
यांचंही शंकरअण्णा धोंडगे साहेब आणि त्यांच्या धोंडगे परिवाराच्या वतीने त्यांचंही पत्रकार.
सात जून रोजी आमच्या परिवाराकडून रसाळीच्या स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं तर हा जो काही कार्यक्रम आहे तो गेली तीस पस्तीस वर्षापासून आमच्या कुटुंबाची ती परंपराही आहे आणि आमचं बाचोटी हे गाव आंब्यासाठी प्रसिद्धही आहे. मला वाटते निजाम काळामध्ये या इथल्या आंब्यांना पारितोषिकही मिळालेलं होतं. इथली माती थोडी पोषकही आहे आंब्यासाठी आणि आमच्या कुटुंबाकडे केशर आंब्याची जवळपास ऐंशी नव्वद एकर पंधरा सोळा वर्षाची बाग आहे. साधारण पंच्याऐंशीच्या सालापासून म्हणजे नव्वदच्या दशकापासून सर्व पाहुणे रावळे मित्र कार्यकर्ते अगदी मतदारसंघातले तीनशे गावापर्यंत वाडी तांड्यापर्यंतच्या सगळ्या सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, पाहुण्यांना, मित्रांना या निमित्तानं आम्ही निमंत्रित करतो आणि मोठ्या प्रमाणावर ते या कार्यक्रमाला येतात. हा आमचा कौटुंबिक आणि पारिवारिकच कार्यक्रम आहे. याच्या पलीकडे
सध्या देशामध्ये लोकसभेची निवडणूक संपन्न झाली, काय सांगता तुम्ही त्या संदर्भात?
खरं तर आजच्या प्रसंगी आम्ही राजकीय काही भूमिका तुम्ही विचारणार नाही असं वाटलं होतं कार्यक्रम, पण जी काही निवडणूक झाली ती सगळ्यांना स्पष्ट झाली की बाबा भारतीय जनता पक्षाच्या एकूण धोरणात्मक विषयावर भारतीय जनतेचा राग आणि रोष आहे हे कळत नकळत स्पष्ट झालेलं आहे.
पुन्हा केसीआरनी भारत राष्ट्र समिती पक्ष आहे, लोकसभेत निवडणूक लढवली नाही, येणाऱ्या विधानसभेमध्ये तुमची काय भूमिका असेल?
या आठवड्यामध्ये साधारण या पाच सहा दिवसात के सी आर साहेबासोबत आमची चर्चा आहे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अनुषंगाने आणि बी आर एस हा नक्की महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुका जरी लढवला नाही पण विधानसभा निवडणुका बी आर एस पार्टीच्या वतीने महाराष्ट्रामध्ये लढवल्या जातील अशी आम्हाला आशा आहे आणि या आठ दिवसातच त्यांच्यासोबत आमची पूर्ण डिस्कशन होईल, चर्चा होईल आणि पुढील रण रणनीती आम्ही ठरवू. या महिन्यापर्यंत या महिन्याच्या शेवटापर्यंत महाराष्ट्रभराच्या विधानसभेची रणनीती आम्ही ठरवू.
रसाळीचा कार्यक्रम आहे आणि या रसाळीच्या कार्यक्रमामध्ये अण्णाकडून काहीतरी गोड बातमी मिळेल असे एक दाट शक्यता कार्यकर्त्यांना होती. कोणताही तुम्ही राजकीय निर्णय जाहीर केला नाही, त्यामुळे लोकांच्या मनामध्ये आजही संभ्रम निर्माण आहे की अण्णा विधानसभा निवडणूक लढवणार आहेत का नाही.
मला वाटते गेल्या वेळेस चार तारखेला मोठा कार्यक्रम, जवळपास त्या रसाळीच्या कार्यक्रमाला गेल्या वर्षी चार जूनला मी बी आर एस पक्षाच्या महाराष्ट्र राज्याच्या विस्ताराच्या कामात होतो आणि इथं मोठा रसाळीचाही कार्यक्रम झाला आणि त्यावेळी मी सांगितलं की बाबा कंधार आणि लोह्याची आत्ताची जी काही सामाजिक, राजकीय आणि विकासाची परिस्थिती बघितल्यानंतर आम्हाला चिंता वाटते. इथं आपल्याला मी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कुठल्याही परिस्थितीत निवडणूक सगळ्या कार्यकर्त्यांनी आग्रह केला होता आणि मी लढवणार अशी घोषणाही केली होती आणि सगळ्यांनी त्याला दादही दिली होती. मला वाटते या कार्य या कार्यक्रमाच्या गेटवरचं जे बॅनर आहे त्याच्यावरून आपल्याला गोड बातमी मिळाली मिळेल असं सम मी समजून घेतो.
गेल्या वेळी ज्या पद्धतीने तुम्ही गोड बातमी दिला होता त्यावेळेस कार्यकर्त्यामध्ये एक उत्साह निर्माण होता आणि त्यावेळेस तेलंगणामध्ये बी आर एस सरकार होतं, परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये बी आर एस सरकार होतं आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही लक्ष दिलं होतं आणि जी टीम निर्माण केली होती आपल्या लोहा कंधारमध्ये हे बी आर एसचं वारं एकदम चांगलं झालं होतं. ते सत्ता हे स्थाप गेल्या त्यानंतर ते वातावरण आता कुठेतरी संपून गेले.
वातावरण कोणतंही संपलेलं नाही. वातावरण कंधार लोह्यात नाही तर महाराष्ट्रातही तेच आहे. काही काळ काम थांबलं याचा अर्थ ज्या भूमिकेवर बी आर एसला इथल्या महाराष्ट्रातल्या जनतेने स्वीकारलेलं आहे त्याला स्वीकारण्याचे काही हे आहेत ना, वा कुठल्या मुद्द्यावर ते स्वीकारलेले आहे. त्यांच्या मनातून तिथं पराभव झाला असेल तेलंगणात, पण महाराष्ट्रातल्या जनतेने के सी आरला नाकारलेलं नाही. येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही तयारीनं काम करू.
सध्या लोहा आणि कंधार मतदारसंघात अशी चर्चा आहे की अन्याच्या माध्यमातून मतदारसंघामध्ये तुतारी वाजणार आहे.
नाही, चर्चा तर अनेक पद्धतीच्या असतात, कोण काय म्हणते हा विषय नाही. मी आज तरी बी आर एस तुझ्याच लोह्याला सभा वर्षभरापूर्वी झाली. मधल्या काळात लोकसभा निवडणूक सुरुवात होण्याच्या अगोदर अनेक जण सांगत होते की राहुलजीचा आपल्याला फोन आला आणि अशोकरावजी आता तिकडे गेलेत तर शंकरांना नांदेडची काँग्रेसमध्ये येऊन लोकसभा निवडणूक लढवणार, अशी खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा होती. सत्य अर्धसत्य काही असो, पण भारत राष्ट्र समिती आणि के सी आर यांच्या विचाराची आणि त्यांच्या कार्यपद्धतीची या राज्याला गरज आहे. हा कोण्या नेत्याचा आणि कोण्या पक्षाचा विषय नाही. ते जर भविष्यामध्ये इथं आले तर नक्की महाराष्ट्रामध्ये फार मोठं परिवर्तन होईल आणि महाराष्ट्राची ती गरज आहे असं मला वाटतं.
आता लोकसभे निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात बी आर एस पक्षाने माघार घेतली, याच पद्धतीने जर विधानसभा निवडणुकीमध्ये बी आर एस पक्षाने जर ठरवले की महाराष्ट्रामध्ये विधानसभा लढवायची, तर अण्णाची भूमिका नेमकी काय राहणार?
परवा सहा तारखेला निजामाबादला के सी आर साहेबांनी मला बोलावून घेतलं आणि सांगितलं की अण्णाजी, महाराष्ट्र में विधानसभा आपण जोर शोर से लढेंगे. आता जर तरच्या विषयावर कशाला त्यांनी नाही नाही त्यावेळी मी तुम्हाला बोलेन बोलून घेईन ना, पण
जर त्यांचा विषय झाला तर अण्णाची भूमिका काय राहणार?
तुतारी वाजणार का म्हणजे?
नाही, पण कशासाठी उगा का, का काकीला मिशा फुटल्या तर काका म्हणतो म्हणायचं. अरे तुतारीपाशी तर तेवीस वर्ष होतोच की रे मी, असं काय करतात ते काय ते काय परके. पण एका इश्यूवर, इश्यू बेस एखाद्या एका विषयावर आपण भारत राष्ट्र समितीसोबत महाराष्ट्रातल्या जनतेने स्वीकारलेलं आहे, ॲक्सेप्ट केलेलं आहे. असं नाही, इतकी साधी सुधी बाब नाही. तुझ्या लोह्यासारख्या तालुक्याच्या ठिकाणी जर लाखभर लोकांची सभा होते तर समजून घ्या ना, फार मोठी त्याला मान्यता आहे. काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे लोकसभा लढल्या नाहीत, याचा अर्थ एक निवडणूक लढली नाही याचा अर्थ पक्ष संपला असं थोडंच होते. किंवा सगळं निवडणूक लढवणे हे राजकीय पक्षाचा धर्म आहे. आखाड्यातले आहोत आम्ही आणि Kandhar लोह्याच्या विकासासाठी मी तर सदैव मैदानात आहे.
अण्णाला कोणाचं आव्हान आहे Loha Kandhar मतदारसंघामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये?
आता सगळंच विचारून घ्या, मला कुणाचंच आव्हान नाही. तुझ्या नेत्याचं वरी पानदान वाजले, खाली बी वाजून जाते, काही टेन्शन नाही.